हे बघा, आज आहे स्वामींचा प्रकट दिन आणि ह्या झाडाला आहे ना खूप दिवसापासून फुलं येत नव्हते. आणि हे बघा, याला 7 ते 8 दिवसापासून कळ्या आलेल्या, पण आपल्या महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशीच फुलं उमललेलं. तर आता मी घेणार आहे महाराजांसाठी. तर इथे पण आहेत, पण कळ्या आहेत छोट्या छोट्या. हे बघा, ह्या 2 कळ्या आहेत आणि इथे पण 3 कळ्या आहेत. आणि हा बघा, हा आपला मनी प्लांट खूप उंच गेलाय. आज मी पाणी नाही घातलं झाडाला आणि हे कुठलं झाड आहे ते नाही माहिती आहे मला. तर किती छान फुलं आहेत हे बघा. तर आपण आपल्या घरच्या झाडांचं फुलं आपण महाराजांनाच ठेवूया. पासून व्हिडिओ का नाही टाकला, तर एवढं डोकं दुखत होतं माझं. आणि आता माझे मिस्टर आलेत गोळ्या घेऊन, त्यातली एक गोळी खाल्ली मी. एवढं डोकं दुखलेलं ना, मी रडत बसलेली. आणि हे बघा नारळ पाणी आणलेलं, कारण की मला उभा पण राहता येत नव्हतं. डोकं, सर्दी, खोकला, ताप सगळं अचानकच आलेलं. आणि आज एवढं वाईट वाटतंय मला की आज आहे आपल्या महाराजांचा प्रकट दिन आणि महाराजाच्या प्रकट दिनाच्या दिवशी मी महाराजांसाठी एवढं काय करू शकले नाही. तर हे बघा गुरुचरित्र पारायण लावलेलं. तर आज हे गुरुचरित्र पारायण संपत आहे, पण सकाळपासून आहे ना मला उभा पण राहू वाटत नव्हतं. तर माझं वाचन पण पूर्ण नाही झालं, अजून 2 अध्याय बाकी आहेत वाचायचे माझे. तर मी 3-4 ओळी वाचायचे, नंतर झोपायचे, कारण एवढं मला विकनेस आलेला आणि बसू पण नव्हतं वाटत मला, इतकी चक्कर येत होती. तर हा बघा, हा आहे नांदिवलीचा मठ. आणि आज माझं पारायण संपलंय, पण खूप आजारी होते. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये सांगितलं, एवढा ताप आलेला आणि मला उठायला पण येत नव्हतं, इतकं विकनेस आलेला. तर हा बघा किती छान मठ आहे. आणि मी महाराजांना सांगितलं होतं की मला आज तुमच्या दर्शनाला यायचंय, मग ते कसं ते मला माहिती नाही. आणि 3-4 जणांना कॉल केला तरी सोबत कुणीच भेटत नव्हतं. आणि रात्री अचानक 8 वाजता माझ्या जाऊबाईचा फोन आला की ताई यायचंय का, आपण जाऊ म्हणून. आणि मग मी त्यांच्यासोबत आले या मठामध्ये. तर बघा मी तर सांगते की स्वामीच आपल्याला बोलवतात, आपण स्वतः स्वामींकडे जात नाहीत. आणि दिवसभर काय करता येत नव्हतं, त्यामुळं माझे कपडे पण तसेच राहिलेले. आणि नेमकं मी मशीनला कपडे लावले आणि 15 मिनिट झालं की जाऊबाई बोलली की चला आपल्याला जायचंय. तर मी तशीच मशीन पण बंद करून आलेली. सगळं घरात काम तसंच टाकलेलं आणि कारण मला महाराजांच्या भेटीची ओढ होती. मला काल महाराजांचा प्रकट दिन होता आणि काहीही करून मला मठात जायचं होतं आणि खरंच महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली. तर एवढे आजारी होते आणि इथं गेल्याच्या नंतर असं वाटलं की मला काही झालंच नाही, मी एकदम चांगली आहे, ठणठणीत आहे. तर मी ग्रंथावर ठेवलेले पैसे आणि पहिले पण काही देवाचे पैसे घरामध्ये होते, ते पैसे पण दानपेटीत टाकायला आणले होते. तर हे बघा, 3-4 जागेवर महाराजांच्या मूर्ती होत्या आणि खूप छान, खूप प्रसन्न वाटत होतं देवाच्या इथे आल्याच्या नंतर. आणि खरंच माझं स्वप्न पूर्ण झालं की प्रकट दिनाच्या दिवशी मी इथे आले स्वामींच्या इथे. आणि हा बघा किती छान मठ आहे महाराजांचा, खूप मोठा पण आहे. आणि हे बघा, सगळ्यात जास्त मला हे आवडलं, किती छान आहे गवतांनी बनवलेलं. तर ही आहे माझी जाऊबाई, माझी जाऊ सासू, एक दीर आणि भाया, आम्ही एवढे गेलेलो. तर आता आम्ही चाललोय परत. आता वाजून गेलेत 9 वाजून गेलेत आणि घरी जाऊन एवढं काम आहे मला, सगळं तसंच काम टाकलेलं. तर माझ्या दिरांनी मला काय घरी नाही सोडलं, ते बोलले इथेच थांबा दादाला येईपर्यंत. मग मला तिकडे घेऊन गेले. मग तर ह्या पारायणामध्ये मला खूप मोठा अनुभव आलेला आहे आणि खरंच माझे स्वामी आहेत आणि खरंच तुम्ही पण स्वामी सेवा करा, बघा नक्की तुम्हाला पण तुमच्या सेवेचं फळ मिळेल. तर चला, श्री स्वामी समर्थ.